होत नाही त्याच्यासाठी जिगर लागतं मातीत मिसळावं लागतं लोकांच्या भावना जाणून घ्याव्या लागतात चा भूकंप आठवा इथं दोनच ह्या स्टेजवर असलेले कितीतरी महान ने आदर नेते आदरणीय डॉक्टर साहेब असतील पवार साहेब असतील अक्षरशः प्रेत उचलून तिथं ते काम करण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलंय आणि आज तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही या भागासाठी काय केलंय आपण उठणारी मातणारी माणसं नाहीत आणि ज्या ताटात खाल्ल्या भाकरीला विसरणारी माणसं नाहीत ही निवडणूक ऐतिहासिक काय तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय टाळ्यांसाठी बोलणारी मी नाहीये घरणेशाहीचा अरब काय राष्ट्रवादीवर करता अरे ज्या गरीब शेतकऱ्याच्या मुलीला माननीय सुप्रिया ताईने उचलून राष्ट्रवादी होती काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष केलं म्हटलं ताई मला झेडपी पण लढवायची हो लढव ना काय प्रॉब्लेम आहे म्हटलं नाही ताई माझा मतदार संघ नाहीये पाडुळीचे लोक आहेत जरा उभारा दिसू द्या मला ताईंनी मला तिकीट दिलं आणि अक्षरशः माझ्यासाठी दिल्लीतून मला तारीख आठवते अकरा फेब्रुवारी दोन हजार सतरा ला डायरेक्ट माझ्या मतदारसंघात आल्या एका गरीबाच्या लेकीला झडपीत पाठवण्यासाठी तुम्ही विचारता काय करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी म्हणलं ताई गर्दी जमणार नाही बर का तुम्ही पवार साहेबांची मुलगी आहेत माझ्यात नाही जर गर्दी नाही जमली तर तुम्हाला बट्टा लागेल मला काय म्हणलं त्या काकू सक्षणा माणसं दहा असू दे मी कॉर्नर मीटिंग घेईन लोकांसाठी तुझ्यासाठी रॅली काढण एखाद्या गल्लीत मी येणार म्हणजे येणार त्याला नेता म्हणतात मोदी सारखं नाही लोक कितने हे म्हणजे मला अजून उत्साह दीड दिवसात कोलऊसात ह्या मोदीचा प्रकार ही मला सांगायचं ह्या नियुक्तीच्या निमित्तानं माननीय राणा सारखा सुसंस्कृत माणूस अहो आयुष्यात कधी कोणाला शिवी दिली नाही समोरच्या उमेदवाराची भाषण मी बघायला काय उड्या मारू मारू बोलणं काय उड्या मार मारू बोलणं बोला का हरकत नाही पण ओरिजिनल ते ओरिजिनल असतय त्यामुळं उगतच अंगात नाही रक्त हनुमानाचं भक्त ती हनुमानाची भक्ती घरात दाखवा निवडून तर राणा जगजितसिंह पाटीलच येणार ही काळात दगडावरची पांढरी रेग आहे आम्ही समाजाच्या हिताच राजकारण केलंय आठवा दोन हजार पंधरा एक कोटी रुपये माननीय दादांनी सगळ्या जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना वाटले ओपन चॅलेंज आहे माझं पत्रकारांना नैतिक ना जबाबदारी सांगते हे खरंय डायलॉग घेऊन टाळ्या पिटणारे आमचं नाहीये आम्ही खरं बोलतो ह्या मोदीला आज जर तुम्ही हद्द पार केलं नाही पुन्हा भीमा कोरेगाव होणार काओ ह्यांच्याच का भीमा कोरेगाव होत कशामुळे होतं दलितांना जगण्याचा अधिकार नाही काय त्यांना तुम्ही नाम विस्ताराचा सा दिवस आठवा नाही साहेबांच्या साथीदारांनी सांगितलं होतं साहेब तुमची सत्ता जाईल मराठवाडा पेटलाय साहेब म्हणले सत्ता येईल जाईल पण त्या दलितांच्यासाठी नाही त्या महामानवाचं काम जगात उल्लेखनीय ते नाव दिलं पाहिजे असा विचार कोण करतो आता कुठं आता कुठं माझ्या अहिल्यादेवीचं नाव दिलं सोलापूरला नरेंद्र मोदी आणि त्या फडणवीसला माहित नाही त्या फडणवीसला मला सांगायचंय नाही येणाऱ्या काळात आताची लोकसभा येणारी विधानसभा त्या काठीन घोंगड्यान बडवून काढलं तर आम्ही नाव नाही सांगणार महाराजात शिव छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार म्हणून म्हणूनच मला सांगायचंय विचार करून मतदान करा ज्यांनी पन्नास महिला आरक्षण दिलं झेडपीला बायका किती आहेत देण आहे साहेबांची देण आहे की गरीब आला पाहिजे समाज घटकात ते आपण विसरायचं आज देणं करी लागतो आपण मतांच राजकारण माननीय पवार साहेबांनी केलेलं नाहीये आणि माननीय ताई पण करत नाहीत म्हणून सगळ्या घटकांना न्याय देतात अशा नेतृत्वाला अशा पक्षाला आपण पुढे नेलं पाहिजे आणि माननीय दादांना गुलाल शंभर पोती आपण उधळायचा सोबत बेल भंडार पण उधळायचा जय हिंद Thank you.